मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती संदर्भात अपडेट पाहणार आहोत. तर पोलीस भरती या ठिकाणी वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात मित्रांनो, या ठिकाणी जर वयोमर्यादा वाढली नाही तर पोलीस भरती कॅन्सल होईल आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे खंडपीठामध्ये याचिका दाखल होईल. तर वयोमर्यादा बाबतीत पूर्णपणे हा जो काही मित्रांनो इश्यू आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, जी काही माहिती डिटेलमध्ये आलेली समोर की देवेंद्र फडणवीस साहेबांची जी काही माहिती तीच मी तुम्हाला डिटेलमध्ये देणार आहे आणि विद्यार्थ्यांची जी काही मागणी तर त्या पूर्णपणे करण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, आता भरती कधी कॅन्सल होईल किंवा मित्रांनो वयोमर्यादा वाढून भेटेल का, त्याच्याशी संबंधित जी आर कधी प्रसिद्ध होईल, फडणवीस साहेबांची माहिती काय, सगळं काही मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, सर्व पोलीस भरती संदर्भात अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. बघा, ज्या विद्यार्थ्यांची मित्रांनो या ठिकाणी अर्ज भरायला सुरुवात झालेली होती त्यांनी अर्ज भरलेला नव्हता मराठा आरक्षणमुळे असो किंवा अदर विद्यार्थी, तर त्यांची मागणी होती की या ठिकाणी जी काही अर्ज भरण्याची मुदत आहे ती वाढवून द्यायला पाहिजे. त्याच पद्धतीने अर्ज भरण्याची मुदत पंधरा दिवस वाढ करण्यात आलेली आहे. म्हणजे मित्रांनो, इथं त्यांना मित्रांनो या ठिकाणी त्यांच्यासाठी शासनाने निर्णय घेतला आणि त्यांना न्याय भेटला. म्हणजे मित्रांनो त्यांच्यासाठी हा निर्णय घेण्यात आला. आता याच्याहून महत्त्वाचं काय आहे मित्रांनो, बघा, छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली होती मित्रांनो त्यांनी मागणी केली. मित्रांनो, जे काही ऑफिस आहे त्या ठिकाणी मित्रांनो जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही एस पी अधिकाऱ्यांचं ऑफिस असतं मित्रांनो, कार्यालय असतं, त्या ठिकाणी ते गेले आणि त्या ठिकाणी त्यांनी मागणी केली की मराठा आरक्षण बाबतीत असो किंवा मित्रांनो मुदत वाढण्यासंदर्भात असो किंवा मित्रांनो वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात, आणि त्यांना त्याचा रिझल्ट पण भेटला. तर मराठा आरक्षणमुळेच मित्रांनो पोलीस भरती अर्ज भरण्याची मुदत या ठिकाणी वाढवून देण्यात आलेली आहे. आणि याच्याहून महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तर सर्टिफिकेट काढण्यासाठी डॉक्युमेंट लागत आहे आणि त्यांना सर्टिफिकेटसुद्धा दहा टक्के आरक्षणचा आता अवेलेबल करण्यात आलेलं आहे, त्यांना ते भेटतं आहे आणि त्याच्यानुसार ते अर्ज भरणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये महत्त्वाचा जो काही मुद्दा आहे तो वयोमर्यादा संदर्भात आहे. तर वयोमर्यादा संदर्भात सुद्धा त्यांनी मागणी केली, परंतु त्या संदर्भात अजूनसुद्धा कुठलाही रिस्पॉन्स आलेला नाही आहे. विद्यार्थ्यांच्याकडून अशी माहिती समोर आलेली मित्रांनो की ज्यावेळेस फडणवीस साहेबांनी अधिवेशनामध्ये अशी माहिती दिलेली होती की ज्या विद्यार्थ्यांची वयोमर्यादा संपलेली आहे त्यांना एक शेवटची संधी म्हणून या भरतीमध्ये चान्स भेटणार आहे, परंतु चान्स पण भेटत नाही आणि संधी पण भेटत नाही आहे. आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा वाढून पण भेटत नाही आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर मित्रांनो त्यांनी मागणी केलेली होती आणि याच्यामुळेच विद्यार्थ्यांमध्ये एक संभ्रम निर्माण झालेला आहे की शासनाने विद्यार्थ्यांची फसवणूक केलेली आहे. अधिवेशनामध्ये ही घोषणा झाली तरीसुद्धा हा निर्णय आला नाही किंवा जी आर आला नाही आहे वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात. तर आता भरती रद्द होण्यासंदर्भात काय माहिती आहे आणि मित्रांनो खंडपीठामध्ये याचिका दाखल होण्यासंदर्भात काय माहिती ते मी तुम्हाला मित्रांनो लक्षात आणून देतो आणि ती अपडेट मित्रांनो काय आहे तर ती आता देतो. तर बघा, विद्यार्थ्यांची मित्रांनो या ठिकाणी माहिती समोर अशी आलेली, ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्या विद्यार्थ्यांकडून तर ते स्वतःच्या हक्कासाठी ही पूर्ण बाब सॉल्व्ह करायला तयार आहे मित्रांनो, लक्षात घ्या.
म्हणजे मित्रांनो त्यांची वयोमर्यादा संपलेली, ते भरपूर दिवसापासून तयारी करता नाही आहे, लॉकडाऊनमध्ये भरती निघाले नाही आहे आणि म्हणून ते मागणी करताय की या ठिकाणी विद्यार्थीच मित्रांनो लक्षात घ्या, ते पूर्णपणे या गोष्टी सॉल्व्ह करण्यासाठी तयार आहे मित्रांनो. तर त्याची पद्धत काय आहे, त्या बाबतीत निवेदन काय पहा. तर नाही झाले तर वयोमर्यादा जर वाढ झाली नाही आहे तर खंडपीठामध्ये याचिका दाखल होणार आणि याच वर्षी मित्रांनो वयोमर्यादा तुम्हाला वाढून भेटेल जर भेटायची असेल तर. पुढच्या वर्षी काहीच विषय येत नाही, कोणाचा काही संबंध येत नाही मित्रांनो, लक्षात घ्या, कारण भरती मोठी जागा शिल्लक आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हेच वर्ष होतं मित्रांनो वयोमर्यादा वाढवून देण्यासंदर्भात. आता याच्या पुढे जर भरती किती जागांसाठी निघाली तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी कुठल्याही प्रकारची वयोमर्यादामध्ये सूट भेटणार नाही किंवा संधी भेटणार नाही मित्रांनो, लक्षात घ्या. तर हेच तुम्हाला मी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतोय. विद्यार्थी मित्रांनो एवढे तयार आहे की खंडपीठामध्ये जर वयोमर्यादा वाढून भेटली नाही तर याचिका दाखल करण्यासाठी सुद्धा तयार आहे. आणि लक्षात घ्या, काही विद्यार्थी पाहू शकतात की वयोमर्यादा जर या ठिकाणी वाढली नाही तर भरती कॅन्सल होणार. तर भरती मित्रांनो कॅन्सल होईल किंवा नाही होईल हे शासनावरती आहे, परंतु विद्यार्थी पहा मित्रांनो ते माहिती काय देत आहे लक्षात आणून घ्या की या ठिकाणी भरती कॅन्सल झालीच पाहिजे. जर भरती पुढं ढकलण्यात यायला पाहिजे नाही ते कॅन्सल झाली पाहिजेत, कारण इथं वयोमर्यादा वाढून भेटली नाही, आमचं गोरगरीब प्रामाणिक विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय. आणि हे मी तुम्हाला पण सांगू इच्छितो की तुम्ही पण मित्रांनो या गोष्टीसाठी तयार राहा. जर मित्रांनो या ठिकाणी वयोमर्यादा वाढून संदर्भात जी आर आला नाही आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मित्रांनो माहिती दिलेली होती अधिवेशनामध्ये की ज्यांची संपलेली त्यांना संधी भेटेल, पण अजून त्या संदर्भात जी आर आला नाही, काहीच आला नाही, निर्णय पण झाला नाही आहे. फक्त अर्ज भरण्याची मुदत वाढली आणि मराठा विद्यार्थ्यांना आरक्षण प्रमाणपत्र दहा टक्के भेटत आहे. फक्त मित्रांनो घोळ असा झाला की विद्यार्थ्यांना वयोमर्यादाच वाढून भेटले नाही ज्यांची संपलेली आहे. मग हा विद्यार्थ्यांवरती न्याय ही विद्यार्थ्यांची फसवणूक आहे असं त्यांचं मत आहे. त्याच्यामुळेच ते विद्यार्थी मित्रांनो म्हणताय की भरती कॅन्सल करू जर वयोमर्यादा वाढून भेटले नाही तर, नाही तर मग कोर्टामध्ये म्हणजे मित्रांनो खंडपीठामध्ये याचिका दाखल करू असं विद्यार्थी या ठिकाणी मित्रांनो यासाठी प्रयत्न करताय मित्रांनो. पण लक्षात घ्या, भरती कॅन्सल होणं शक्य नाही आहे, हे शासनावरती आहे भरती कॅन्सल करायची किंवा पुढं ढकलायची. मित्रांनो तुम्ही तुमचे प्रयत्न करत राहा. आता याचं सोल्युशन काय आहे तेच मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तुमच्या एस पी ऑफिसला जिल्ह्यानुसार मित्रांनो निवेदन करा आणि मित्रांनो मागणी करा की वयोमर्यादा वाढून भेटली पाहिजे, त्याच वेळेस हा निर्णय होईल मित्रांनो. तर हेच या गोष्टीचं सोल्युशन आहे वयोमर्यादा वाढून भेटण्यासंदर्भात आणि एवढंच तुम्हाला करावं लागेल मित्रांनो. बाकी भरती कॅन्सल होईल, रद्द होईल या संदर्भात काहीच होणार नाही, हे लक्षात घ्या. निवेदन करायचं तुमचं काम आहे, ज्या पद्धतीने छत्रपती संभाजीनगरमध्ये विद्यार्थ्यांनी केलं त्याच पद्धतीने तुम्ही पण करा. जसाही निर्णय होईल तशी मी तुम्हाला अपडेट देणार आहे मित्रांनो. मित्रांनो गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय भेटला पाहिजे एवढी शासनाला माझी रिक्वेस्ट आहे. तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. समोरच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.